मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच. Maharashtra मध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना आपण दैवत मानतो. क्रांतिकारकांचे मुकुटमणी अशी त्यांची ओळख आहे. मात्र सावरकर यांच्यावरती रणदीप हुडा यांनी जो चित्रपट निर्माण केला तो चित्रपट बॉक्स ऑफिसच्या दृष्टीने फारसा चालला नाही, अपयशी ठरला. चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून आजपर्यंत चित्रपटाने 21 कोटी 9 लाख रुपयांची कमाई केली. स्वातंत्र्यवीर सावरकर हे फक्त Maharashtra तच नव्हे तर संपूर्ण देशासाठी आदराचं स्थान आहे. त्यांच्यावरती तयार करण्यात आलेला हा जीवन चरित्रपट लोकांनी मोठ्या संख्येनं चित्रपटगृहात जाऊन पाहायला हवा होता. मात्र बॉक्स ऑफिसवरील जे आकडे समोर आलेले आहेत त्यावरून असं म्हणता येईल की हा चित्रपट चालला नाही. आपण म्हणतो सावरकर आमचं दैवत आहे, आमच्या हृदयात त्यांचं अढळ स्थान आहे. मग त्यांच्यावरती हा जो जीवन चरित्रपट तयार केला गेला त्याला लोकांनी प्रतिसाद का दिला नाही? स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरती हा जो चित्रपट तयार झाला तो आपल्यापैकी अनेकांनी चित्रपटगृहात जाऊन पाहिला असेल, आपल्या नातेवाईकांना, परिचितांना, मित्रांना सिनेमाबद्दल सांगितलं असेल, त्यांनी तो सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहिला असेल. मात्र तो का चालला नाही हा प्रश्न व्यथित करतो. कदाचित समाज माध्यमातून काही विरोधी शक्तींनी पहिल्या दिवसापासून सावरकर चित्रपट पडला, सावरकर चित्रपटाला प्रेक्षक नाहीत अशी जी आवई उठवली होती किंवा असं एक जे वातावरण निर्माण केलं गेलं होतं त्याचा परिणाम या चित्रपटावरती झाला का? म्हणजे जे सावरकर भक्त आहेत, सावरकर यांना आपलं दैवत मानतात, त्या मंडळींनी चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहिला. मात्र असेही काही प्रेक्षक असतात की ते प्रसारमाध्यमातून येणाऱ्या बातम्यांवरती चित्रपट पाहायचा का नाही आपलं मत ठरवत असतात. आणि या चित्रपटाची जी विरोधी प्रसिद्धी झाली किंवा चित्रपट फारसा चालतच नाहीये अशा काही ज्या बातम्या प्रसारमाध्यमातून आल्या त्यामुळे बहुसंख्य प्रेक्षकांनी या चित्रपटाकडे पाठ फिरवली का, हाही मुद्दा विचार करण्यासारखा आहे. प्रेक्षकांना मला एक सांगावंसं असं वाटतं की समजा अगदी गृहीत धरून चला की सावरकर विरोधी विचाराच्या व्यक्तींनी, काही शक्तींनी हा चित्रपट चालू नये म्हणून प्रयत्न केले, त्यांनी एक रेष ओढून ठेवली की हा चित्रपट चालू नये, पण त्यांनी ओढलेल्या रेषेपेक्षा मोठी रेष आपल्याला तयार करता आली असते ना, मग आपण ती का तयार केली नाही?
आपल्या मनाशीच आपण विचार करायला पाहिजे. हुडा यांनी तर हिंदीमध्ये हा चित्रपट तयार केला, संपूर्ण देश पातळीवरती त्याची प्रसिद्धी झाली, मात्र तरी हा चित्रपट चालला नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर इथेही उपेक्षितच राहिले. आणि त्यांच्या कुटुंबियांनी जे देशासाठी सोसलं भोगलं त्यासाठी त्यांना शतशः नमन आहे, शतशः दंडवत आहे. मात्र त्यांच्या या त्यागाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा विसर आपण भारतीयांना पडला. सावरकर मराठी होते, ब्राह्मण होते का, याची अन्य काही कारणं आहेत की आपण सावरकरांना जसं हवं तसं स्थान आपण देऊ शकलो नाही. काही जण म्हणतील की चित्रपट चालला नाही म्हणून सावरकर हे उपेक्षित ठरतात का? चित्रपट चालणं न चालणं या यशावरती किंवा बॉक्स ऑफिसच्या गणितावरती चित्रपटाचं यश अवलंबून असतं का? ते खरंच आहे असं म्हणावं लागेल. त्यापैकी अनेकांना राजकारण आवडत नाही किंवा राजकारणामध्ये जे काही चालतं ते आपल्याला आवडत नाही किंवा जो उमेदवार निवडून येतो तो त्या लायकीचा नाहीये तरीसुद्धा तो निवडून येतो, आपण त्याला आपला लोकप्रतिनिधी म्हणून चालवून घेतो. हे करत असताना आपण त्या राजकीय पक्षाला किंवा उमेदवाराला ज्या काही फुटपट्ट्या लावतो त्याच्यात निवडून येणं किंवा त्याला किती मतं मिळाली हेच महत्त्वाचं असतं. राजकारण, निवडणुका आणि त्यात चालणारे गैरप्रकार हे किती आवडत असले तरी आपण ती जी फुटपट्टी तिथे लावलेली आहे की ज्याला जास्त मतं पडतील तो निवडून आला. तसंच चित्रपटाच्या बाबतीत हे म्हणता येईल की बॉक्स ऑफिसवरती त्या चित्रपटाने किती गल्ला कमावला, किती पैसे कमावले यावरून त्या चित्रपटाचं यश ठरवलं जातं. आणि त्या बाबतीत दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट तिथे मात्र अपयशी ठरला. खरं तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी अनेक पुस्तकं, त्यांची चरित्र, ते साहित्य उपलब्ध आहे. स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेली पुस्तकं उपलब्ध आहेत. पण वाचनापेक्षाही मला असं वाटतं की जे दृकश्राव्य माध्यम असतं, दृकश्राव्य माध्यमातून एखाद्या व्यक्तीविषयी त्याचं चरित्र किंवा ती व्यक्ती लोकांसमोर येते ते अधिक प्रभावीपणे ठरतं. आणि म्हणूनच दूरचित्रवाहिन्यांवरील मालिका असतील किंवा चित्रपट असतील हे केव्हाही महत्त्वाचे ठरतात. आणि त्यामुळे हा चित्रपट चालायला हवा होता, बॉक्स ऑफिसवरती यशस्वी ठरायला हवा होता, मात्र ते तसं झालं नाही. हे का झालं नाही याचा आपण प्रत्येकाने मनाशी गंभीरपणे नक्कीच विचार करायला हवा. पण Maharashtra मध्ये सावरकर चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवरती किती पैसे कमावले याची आकडेवारी अद्याप तरी समोर आलेली नाही. जर Maharashtra तही ही आकडेवारी कमी असेल तर ते नक्कीच वेदनादायी आणि मन व्यथित करणार आहे की अरे आपल्या Maharashtra ने सुद्धा सावरकरांवरच्या चित्रपटावरती आपण तो पाहिला नाही किंवा त्याला योग्य तो न्याय दिला नाही. सावरकर यांचं ऋण आपल्या प्रमाणात आहे की आपण त्या ऋणातून उतराई होण्यासाठी हा चित्रपट पाहणं आणि तो चित्रपट बॉक्स ऑफिसवरती यशस्वी करणं हे आपल्या प्रत्येकाचंच कर्तव्य होतं. आपण ते प्रत्येकाने करायला हवं होतं. मात्र ज्या अर्थी बॉक्स ऑफिसवरती या चित्रपटाने कमाई केली नाही, त्याचाच अर्थ असा होतो की काही निवडक ठराविक प्रेक्षकांनी, ठराविक मंडळींनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहिला आणि अन्य प्रेक्षकांनी मात्र या चित्रपटाकडे पाठ फिरवली. ज्या तद्दन मसालापट चित्रपटांची आपण स्तुती करतो, वाहवा करतो, त्यांना डोक्यावर घेतो, जे व्यावसायिक चित्रपट आपण बॉक्स ऑफिसवरती यशस्वी करतो, हे सगळं खोटं आहे, काल्पनिक आहे, हेही आपल्याला माहिती असतं. पण तरी ते आपण चित्रपट पाहायला जातो, गर्दी करतो, ते यशस्वी करतो. मग ज्या माणसानी, ज्या व्यक्तीने आपलं सारं आयुष्य देशाकरता खर्ची घातलं, आपलं सारं कुटुंब स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालं, हाल अपेष्टा भोगल्या, त्या माणसाकरता, त्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याकरता आपण इतकंही करू शकलो नाही, हे खरोखरच दुर्दैव आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.